नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक असा गुप्त आणि शक्तिशाली उपाय जो फक्त गुरुपौर्णिमेच्या रात्री केल्यास स्वामी समर्थांची 100% कृपा मिळते. हा उपाय यूट्यूबवर कुठेही नसेल, कारण तो खऱ्या भक्तांसाठीच आहे. पुढे एक एक पायरी मी तुम्हाला समजवणार आहे, कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुपौर्णिमेच्या रात्री करावयाचा एक अत्यंत प्रभावी असा दुर्मिळ उपाय, जो तुमचं भाग्य उजळू शकतो. हा उपाय केवळ स्वामी समर्थ भक्तांसाठीच आहे. मनापासून स्वीकारा आणि अनुभव बघा. गुरुपौर्णिमेचं महत्त्व. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुच्या शक्तीचा परमोच्च दिवस. या दिवशी गुरुचरणात केलेली प्रार्थना थेट त्यांच्या कृपेपर्यंत पोचते. स्वामी समर्थ हे दत्त अवतार मानले जातात, त्यामुळे हा दिवस त्यांच्या उपासनेसाठी सर्वोत्तम आहे. आपल्याला हा दुर्मिळ उपाय करण्यासाठी काही साहित्याची गरज आहे. सर्वप्रथम आपल्याला एक तांब्याचा पेला लागेल, गोड दूध, 3 केशर धागे, थोडंसं गाईचं तूप, पिवळ्या फुलांचा हार, एक लिंबू आणि थोडं कापूर. चला तर बघूया हा गुप्त उपाय कसा करायचा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री 9 नंतर आपल्या घरातील उत्तर दिशेला तोंड करून बसा. एका पाटावर स्वामी समर्थाची प्रतिमा ठेवा. प्रतिमेसमोर दिवा लावा. त्यात थोडीशी हळद टाकली तर अतिउत्तम. गोड दूध घ्या, त्यात केशर व तूप टाका. त्यासमोर बसून हा पुढील मंत्र 11 वेळा म्हणा. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरुदेव दत्ताय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर त्या पेल्यातील दूध झाडाच्या मुळाशी अर्पण करा, पण मागे वळून पाहू नका. लिंबावर कापूर ठेवून ते पेटवून द्या. त्याचा धूर घरभर पसरा. हे केल्याने आपल्या घरातील जे काही नकारात्मक शक्ती आहे ती दूर होते, घरात पॉझिटिव्ह फील होतं.
हा उपाय केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल लगेच दिसून येतात. उदाहरणार्थ, आपल्या घरात काही आर्थिक अडचणी असतील तर हा हळूहळू काही दिवसातच त्या दूर होतील. आपल्याला आपल्या गुरूंचा आशीर्वाद आयुष्यात स्थिरता आणतो, त्यांची प्रचिती समजून येते, मानसिक शांती लाभते. घरातील काही लोकांचा आरोग्याचा प्रॉब्लेम असेल तर तो लवकरच दूर होतो, आरोग्य सुधारते. काही घरामध्ये नोकरी, व्यवसाय यामध्ये काय अडचण असेल, परीक्षेमध्ये अपयश येत असेल तर या सर्वांवर हा उपाय नक्की फायदेशीर ठरेल. श्रद्धेची शक्ती व श्रद्धा ठेवण्याचं महत्त्व. उपाय करताना माझं आयुष्य गुरुच्या हाती आहे अशी श्रद्धा बाळगा. जिथे श्रद्धा तिथे सिद्धी. गुरुवर विश्वास ठेवा आणि कृपादृष्टी अनुभवा. ही माहिती आवडली असल्यास लाईक करा, आपल्या स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि अशाच गुप्त ज्ञानासाठी श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. जय श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्ही हा उपाय करता म्हणजे तुमचं नशीब बदलायची सुरुवात झाली आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कशा प्रकारे गुरुपौर्णिमा साजरी केली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर का तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जर घडल्यास नक्की कमेंटमध्ये सेक्शनमध्ये सांगा.